नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. आत्ताच्या ह्या क्षणातली ही सर्वात मोठी बातमी. पोलिसांची दबंगगिरी, व्यापाऱ्याच्या फायद्यासाठी ताफा थेट आदर्श शेतकऱ्याच्या दारी. आत्ताची ही सर्वात मोठी बातमी प्रखर न्यूजच्या हाती लागली असून खाकी वर्दीची दादागिरी जगासमोर आली आहे. याबाबतचं सविस्तर वृत्त असं आहे की किकवारी खुर्द येथील प्रतिष्ठित नागरिक, आदर्श सरपंच, आदर्श शेतकरी, ज्यांचं फक्त केदा बापू एवढं नाव सांगितलं तरी तोंडात किकवारी हा शब्द आपसूक येतो, ज्यांना जिल्ह्यातील तसेच राज्य शासनाचे जवळजवळ सर्वच पुरस्कार प्राप्त आहेत. किकवारी खुर्द हे नाव शासन स्तरावर आदरानं घेतलं जातं. या गावाला मात्र पोलिसांचा वेगळा अवतार अनुभवायला मिळाला. पोलिसांनी वरिष्ठांच्या आदेशाला सर्वोपरी मानत शेतकरी केदाबापू यांचे कुठलेही म्हणणे ऐकून न घेता थेट रात्रीच्या वेळेस केदाबापू काकुळते यांच्या शेतातील गडी माणसांवर खाकी वर्दीची ताकद दाखवत मालाचे पैसे बाकी असल्यामुळे व्यापाराचे ठेवून घेतलेले चार चाकी वाहन व गडी माणसांचे 3 मोबाईल हिसकावून नेले. पोलिसांची दबंगगिरी ही शेतकरी धार्जिणी असण्याऐवजी पैसे देण्यास टाळाटाळ करणाऱ्या व्यापाऱ्याची धार्जिणी निघाली. तर बघूया ह्या प्रकरणाची आपबीती केदाबापू काकुळते यांच्या व त्यांच्या सोबत असणाऱ्या शेतकरी नेत्यांच्या तोंडून. प्रखर न्यूजसाठी भगवान पवारसह भैयासाहेब माळी, सटाणा.
मी केदा बापू काकुळते, किकवारी खुर्द, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक. मी केळीची शेती 4.5 एकराची केली असताना माल तयार झाल्यानंतर त्या मालाची विक्रीसाठी खास करून एक स्थानिक व्यापाऱ्यांना किंवा मार्केट उपलब्ध नसल्यामुळे व्यापाऱ्याला माल दिला. तो व्यापारी जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील नगरदेवळ्याचा होता आणि त्याने माल काढून काही मालाचे पैसे दिले, परंतु शेवटी शेवटी त्याने पैसे थकवले आणि शेवटच्या मालाचे पण पैसे त्याने दिले नसताना आम्ही पैशांची मागणी केली असता पैसे त्याने दिले नाहीत, म्हणून आपण आपल्या शेतावरच त्याची गाडी थांबवली आणि त्याच्यानंतर त्याला सांगितलं की तू पैसे आणून दे, मग गाडी घेऊन जा. त्या पद्धतीने त्याने पण होकार दिला, परंतु तो अद्याप 1-1.5 महिन्यापासून आलाच नाही. मग शेवटी त्या ठिकाणी त्यांनी पोलिसांची मदत घेऊन आणि आपली गाडी सोडवण्याचा प्रयत्न केला. आणि मग रात्री येऊन आज रात्री येऊन पोलिसांनी रात्री 12 वाजता आपल्या किकवारी येथे आमच्या शेतावर येऊन आमच्या कामगारांना धमक्या देऊन, त्यांच्या दरवाजांना लाथा मारून, त्यांचे मोबाईल हिसकावून आणि पूर्णपणे आपली जी गाडी पिकअप होती मालासह त्यांनी सटाणा पोलीस स्टेशनला आणली.
आणि आणले असताना माझ्या पैशांच्या बाबतीतलं किंवा शेतकऱ्यांच्या पैशांच्या बाबतीतलं कुठलाही शहानिशा न करता त्यांनी गाडी आज पोलीस स्टेशनला लावून घेतली. आणि त्याच्या खरं खास करून आम्ही पोलीस स्टेशनला तपास करत असताना आमच्या तालुक्यातील सर्व प्रतिष्ठित व्यक्तींना आम्ही बोलून घेतल्यानंतर त्यांनी पोलिसांनी खास करून आम्हाला असं सांगितलं की गणापुरे म्हणून DYSP मालेगावचे आहेत आणि त्यांनी त्या पद्धतीने आम्हाला आदेश दिल्यामुळे आम्हाला कारवाई करावी लागली. परंतु खरं जर पाहिलं तर ही कारवाई अक्षरशः शेतकऱ्यांच्या याच्यावर खऱ्या अर्थाने दरोडा टाकले त्यांनी टाकला. रात्रीच्या वेळेस कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांना येणं शक्य गरज नसताना त्यांनी शेतकऱ्यांना वेठीस धरून मालाचे पैसे बुडवण्याच्या बाबतीत हे पोलीस दल खऱ्या अर्थाने पाहिलं तर मला वाटतं चोरांचं सामील झालेलं आहे अशा पद्धतीने वाटतंय. आणि त्या पद्धतीने त्यांनी कृत्य त्या ठिकाणी केलं असल्यामुळे या बाबतीत वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आणि वरिष्ठ पूर्णपणे आपल्या शासनाने याची दखल घेऊन यांच्यावर योग्य पद्धतीने कारवाई करावी अशी माझी विनंती आहे.
आला बापूंचा तेव्हा आम्हाला कळालं की शेतातली गाडी, केळीची भरलेली गाडी जी 40 दिवसापासून शेतात उभी होती, तिची पेमेंट न मिळाल्यामुळे ती गाडी आपण उभी ठेवलेली होती. पण रात्री काही दरोडेखोर येऊन आणि ती गाडी पोलीस स्टेशनला इथं आणलेली दिसली दुसऱ्या दिवशी आज. तर आम्ही जेव्हा तपास केला तर गणापुरे म्हणून जो अधीक्षक आहे, उपाधीक्षक मालेगावचे, तर त्यांनी हा दरोडा टाकलेला आहे. तर आम्ही त्याची माहिती घेऊन संबंधित अधिकाऱ्यावर कठोरातला कठोर कारवाई झाली पाहिजे. रात्री अपरात्री येऊन जर हे दरोडेखोर दरोडा टाकत असतील पोलिसांचा वेश घालून, तर यांच्यावर जरूर कारवाई झाली पाहिजे. ही भूमिका आम्ही आमच्या पद्धतीने मांडणार आहोत. आणि आमच्या शेतकऱ्याचे जे पेमेंट अटकलेले आहे व्यापाऱ्याकडे, तर ते एवढ्या 2 ते 3 दिवसामध्ये निघालं नाही तर याच्यापेक्षाही जास्त मोठ्या प्रमाणात आंदोलन या ठिकाणी उभं केलं जाईल. आणि गणापुरे साहेबांच्या कार्यालयात जाऊन त्यांना पण त्याच्या पद्धतीचा जाब त्यांना विचारण्यात येईल.
केदा बापू काकुळते यांच्यावर जो अन्याय झालेला आहे, सदरच्या अन्यायाचा मी आधी सर्व शेतकरी संघटनांच्या तर्फे जाहीर निषेध करतो. तसंच जो एक गणापुरे म्हणून अधिकारी आहे, मला त्यांचं पद माहिती नाही, कारण मी शेतकऱ्यांचं काम करतो म्हणून मलाच माहिती नाही माझं काय पद आहे. तरी त्या माणसाने जी मदत करायला पाहिजे होती त्याने मदत न करता त्याने चोरांना सामील झालेला आहे. अशा पद्धतीने त्यांनी बापूजींना उत्तर दिलेलं आहे. त्यांच्याकडनं न्यायाची अपेक्षा नव्हती, म्हणून मी बाळासाहेब पाटील ग्रामीणचे जे SP आहेत, SPंशी फोनद्वारे संपर्क साधला. विद्यमान आमचे लोकप्रिय आमदार जे आहेत बोरसे साहेब, त्यांनी सुद्धा PI साहेबांना फोनवर सांगितलं की शेतकऱ्याचे पैसे निघाले पाहिजे, कागदोपत्री गुन्हे दाखल करून काही उपयोग होणार नाही, तो जामिनावर सुटून जाईल. त्याप्रमाणे सटाणा पोलीस स्टेशनचे PI Balasaheb Yogesh Patil साहेब यांनी सुद्धा आम्हाला सकारात्मक चर्चा झालेली आहे. त्याच्या मी जाहीर मागणी एवढीच करल शासनाच्या वतीने, शेतकऱ्याच्या वतीने, की माझ्या शेतकऱ्यावर गुन्हा दाखल करण्यापेक्षा किंवा ज्या पद्धतीने तुम्ही वागणूक दिली ते न देता सर्व शेतकऱ्याला पैसे कसे मिळतील अशी माझी जाहीर मागणी आहे. आणि शेतकऱ्याचे पैसे लवकरात लवकर काढून द्यावे, न काढल्यास सर्व शेतकरी संघटना, सर्व पक्षीय लोक आम्ही तीव्र आंदोलन छेडू. जय जवान, जय किसान.
अनुचित प्रकार बघून भयानक मोठा खेद होतोय. शेतकऱ्यांचा फार मोठा आनंदाचा उत्सव आणि हा उत्सवाच्या दिवशी हा काळा दिवस म्हणावा लागेल की काय असा प्रत्यय आम्हाला येतोय.
पोलीस यंत्रणेमार्फत जो आदरणीय केदाबापू काकुळते यांच्यावर जो प्रसंग ओढवलेला आहे तो अनुचित, अतिशय टोकाचा वाटतो आहे आणि याची दखल लवकरात लवकर आपल्या सर्वांच्या माध्यमातून राज्य विधिमंडळात हा विषय घेतला जाईल आणि विधिमंडळाच्या मार्फत शेतकऱ्यांच्याबद्दल झालेल्या अन्यायाला वाचा फोडली जाईल, एवढं मी बोलतो. धन्यवाद.